बीडच्या अंबाजोगाई तालुक्यातील बर्दापूर हातोला रस्त्यावर भीषण अपघात झालाय. दोन दुचाकीच्या समोरासमोर झालेल्या अपघातात तीन जण ठार झाल्याची घटना घडली आहे. लिमगाव पाटीजवळ शनिवारी रात्री 7:30च्या सुमारास हा अपघात झाला. हा अपघात इतका भीषण होता की यात एक जण जागीच ठार झाला, तर दोघांचा उपचारासाठी दवाखान्यात नेत असताना मृत्यू झाला. या अपघातात अभय सतीश चव्हाण याचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर समोरून येणाऱ्या दुचाकीवरील फारूख रहीमखाँ पठाण आणि नासिर खाजा मियाँ शेख, दोघेही राहणार पाणगाव, हे गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारांसाठी लातूरकडे नेत असताना वाटेतच त्यांचा मृत्यू झाला. या अपघातात ऋषिकेश अशोक चव्हाण हा तरुण गंभीर जखमी असून त्याच्यावर अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ शासकीय रुग्णालय येथे उपचार सुरू आहेत. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील बर्दापूर हातोला रस्त्यावर दोन दुचाकींची समोरासमोर भीषण धडक होऊन तिघांचा मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी झाला. लिमगाव पाटीजवळ शनिवारी रात्री 7:30च्या सुमारास हा अपघात घडला. स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेत तातडीने मदत कार्य सुरू केले. अपघाताची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांनी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.